नमस्कार, मी अंजली, तुमचं शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथं शांत उभी होते. 2 दिवस झालं भरपूर डोकं दुखतंय, काय माहीत कशाने. तर म्हटलं चला माऊला खेळायला तरी नेऊया बाहेर आणि थोड्या वेळ तिथं खेळून झालं की मग औषध आणायला जाऊया मेडिकलमध्ये. तर जाताना माऊचे बाबा भेटले. माऊला म्हटलं जा तू बाबांसोबत घरी, मी औषध घेऊन आले. तिथे यांच्यासोबत गेले आणि मी मेडिकलमध्ये आले. मेडिकलमधने औषध घेतले. घरी आल्यावर पाहिलं तर हा पसारा इतका होता, काही विचारू नको. माऊच्या फ्रेंड्सनी इतका पसारा केलेला. तर हा पसारा बरं नसलं की नको वाटतो. माऊला विचारलं कशाला हा पसारा केला आहे, तर म्हणती आई माऊने आणि माऊच्या फ्रेंड्सनी पसारा केलेला आहे. तर तिला म्हटलं आईला बरं नाही आहे ना, तर हा उचलणार कोण, जा बरं तू उचलून ठेव. तर पटकन अशी पळत गेली आणि सगळं बॉक्समध्ये भरायला लागली. सगळं व्यवस्थित भरलं. त्यानंतर जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे घासली आणि बाहेर येऊन पाहते तर काय इतका जोरदार पाऊस चालू होता ना, काही विचारायला नको. त्यानंतर इथे कोपऱ्यावर आमच्या आहे ना सोसायटीच्या, तिथे ना कसलं तरी नाटक सादरीकरण चाललेलं, तर सगळेजण जमा झालेले पाहण्यासाठी. तर माऊ देखील गेलेली तिच्या दादासोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.